जय Shrikrishna, welcome to Radhakrishna Marathi blog. मी जयश्री आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतात. तर आज आम्ही मोसंबीच्या बागामध्ये आणि मोसंबीच्या बागात काय सुरू आहे बघूया. सगळ्यात पहिले आपण मोसंब्या शोधूया खायला, <laughs> बरोबर ना रवी? रवीच्या बागाला भेट द्यायला आलोत आपण आणि आमच्या शेजारीच आहेत हा शेताच्या. आणि मन झालं मोसंब्या खायचं तर आलो इकडं. आणि मोसंब्या बघा किती छान आहे, आहे ना? पण याच्यातल्या कच्च्या दिस राहिलं रे आता पिकत. मोसंबीच्या झाडांना पाणी द्यायचं काम सुरू आहे, कारण मी सांगते ना दर वेळात आमचं पाणी पाणी, तर कमी पाणी असल्यामुळं काय झालंय, ए कमी पाणी असल्यामुळं काय झालंय, थोडा परत पाणी द्यावं लागतंय असं नळीचा वापरानं. चला तर यावर्षी पाणी कमी असल्यामुळं काय झालं, ओवी इकडे भाकरी घेऊन आली पप्पाला. घर लय लांब आहे तुमचं तसं. हम्म तर खोडपारच पाणी द्यायचं काम सुरू आहे. हेच पाणी आम्ही पूर्ण वावरात देत होतो, पण आता असं मोकळं. आणि थोडस झाड पण धुवून काढूया, बरोबर ना? आणि तिकडे वहिनी भाकरी घेऊन आल्या आणि भाकरीमध्ये मोबाईल, बापरे काय काय आणलं जेवायला बा न्याहारीमध्ये बघा, गरम गरम भाकर दिसते.
चटणी आणि दूध आहे. पाणी प्यायला काऊन नाही आणलं तुम्ही?
आम्ही संपवतो तुझी भाकरी आज.
ते
आणि यावर्षी पाणी कमी असल्यामुळं झाडापरच अशी नळी फिरवल्या जाते आणि त्याचा फायदा असा होतोय की कमी पाण्यामध्ये कमी वेळेत आम्ही जास्त झाडांपर्यंत पोहोचता येतोय. आहे कुटाण्याचं काम पण तरी बेस्ट आहेत, कारण ह्या वर्षी हे झाडं वाचवणेत. आणि सगळेजण बघा मस्त जेवण करायला, मोसंब्या खायला झाडाच्या सावलीमध्ये
केलं का चालू?
सोडून देते.
अंगत पंगत भारी जमली. आणि आमची बच्चे कंपनी पण खूप खुश आहेत.
जेऊ का मग मी आता?
हा,
तर रवी भाऊनी तर आता
जेवते का?
भाकर ताक भाकर आहे.
दूध भाकर मस्त चुरून घेतलंय, ठेचा आहेत तोंडी लावायला. गोळी पण बस गठून बसली आहेत आणि आम्ही इकडं मोसंब्या खातोय.
हिला कशाला दिलं? तुला आवडती?
खा मग.
सकाळपासून जेवली नाही.
आणि बॅकग्राऊंड म्युझिकला मी नेहमी म्हणत असते पक्ष्यांचा आवाज आहेत बघा, छान असा किलबिलाट सुरू आहे त्यांचा.
हे उभा घे आता आता.
तरी दुपारची वेळ आहेत पण बागेमध्ये छान वाटतायत. आणि एक मोसंबी खाऊन झाली की दुसरी कधी सापडते आणि पाहिजे तशी भेटतेत मस्त. आणि एक झाड भरलं की दुसऱ्या झाडाला नळी पांगवायची आहेत आरीपारीने. आणि याची अशी गंमत व्हायची, एकदा झाड न नळी टाकून जाऊन बसत नाही गप्पा मारायला की लगेच ते भरून जायचं, पुन्हा यायचं, परत बदलायची.
तर असं पिऊन हा मोसंबीचा बाग ह्या वर्षी वाचवण्यात आलेला आहे, तरी पण त्याला छान आंब्या बारातल्या मोसंब्या लागल्या आणि आंब्या बारातल्या मोसंब्या खायला खूप गोड असतात आणि टेस्टी पण असतात.
आणि याला खूप सगळ्या नाही पण बऱ्यापैकी लागलेल्या आहे. आणि मोसंबी असं फळ आहे त्याला जास्त औषध वगैरे मारावं नाही लागत, निसर्गावरती अवलंबून आहे. शेणखत घालतो पण याला आवर्जून, त्यामुळं कच्ची मोसंबी पण टेस्टी लागते. त्या पानाचा आवाज बी आला पाहिजे. अरे वा. और इस साल बहुत अच्छी आणि काही काही खाण्यासारख्या पण झाल्यात. दोन्ही कामं चालू आहेत, बरोबर ना? बंद कर ना, बंद कर ना. याच्यात वर ते दुब्बल काही हाणत नाही करे मग कधी तोंड दे आधी, लय घाम आला तुला. हम्म. ओय काय आहे? अरे रे रे ओवी. आणि झाडाखाली ओवी धिंगा मस्ती करतीये ही. आणि एवढं गरमी होत नाही का तुला? ऊन नाही आ होती मग स्वेटर काऊन घातलं? हम्म स्वेटर काऊन घातलं? मला तर लय घाम फुटला बघ.
आणि बहिणाबाईची कविता माहिती ना, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकलं हाकलं पुन्हा येतं पिकावर.
किती पिकलेल्या झाडाला?
तर मन तसंच जातं शेतामध्ये. क आता बघा परत परत आम्ही मोसंब्या खातोय जातोय आणि इकडं जनावराला पण सावलीत बांधलेले आहेत. आणि आता उन्हाळा लागल्यासारखंच झालं आहे, बखार टाकले आहेत आता इकडं. तर आज इतकं कडक ऊन पडलं होतं की बस विचारता सोय नाही.
गावरान बैल आहे ना.
आणि माझी चप्पल पण तुटलेली आहे, तिला फरफटत घेऊन चालायचं काम सुरू आहे. पण कशी तरी ती आमच्या शेतापर्यंत नेणार आहेत, कारण एका पायात घालून एका नाही तर टोचतात.
आणि हे झाड किती सुंदर चढायसाठी आहे का? अवघड आहे.
आधीच खडे खूप आहेत आमच्याकडं.
आणि का आणि अजून उन्हाळा नाही लागलाय पण आम्ही बघा इथं लिंबाची, म उंबराची आणि कढीपत्त्याच्या झावलीला छान असे बैल मस्त आरामशीर खात आहेत. इकडं काही ते छान आहेत ना. आणि इकडं चाऱ्याची सोय बघा, तूर आणलेली आहेत, आता ती रेडी करायची, दाखवते तुम्हाला जवळ.
तुरीचे, ज्वारीचे खळे सुरू आहेत सध्या. ही तूर कापून आणलेली आहेत बरं का दुसरीकडनं. तर इथं जनावराला सावलीमध्ये मस्त बकाड केलेली आहेत आबांनी. हे आबाचे मोसंबीचा बाग आहेत, खूप सुंदर असे जनावरं पण त्यांचेच आहेत. आणि आम्ही आलो होतो इकडं मोसंब्या खाण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी.
माझ्या पाठीमागं कडीपत्त्याचं झाड आहे, किती सुंदर बघा चढायला भारी आहेत ना. पण आज मन मन नाही येत चढायला, कॅन्सल प्रोग्राम कॅन्सल.
आणि ही आबांची घरी आलेली नवीन पाहुणे, पाहुणे नाही घरचे नवीन फॅमिली मेंबर छान आहेत ना, एकदम मस्त आहेत.
लई जड पडतात.
आणि याला पाणी पाजायला आणलेलं इकडं रवी आणि आणि इकडं हे मस्त याच्या मागं मागंच खेळत असतात.
<laughs> ए राखणदारीन बाय बाय टाटा कर.
जेवाऱ्या पण सोंगायच्या आल्यात, काही झाल्यात, असंच चालू आहेत आता. आणि उन्हाळा पुरता सुरू झालाय.
तर बागामध्ये खूप मजा आली, पाणी भरलं, कच्ची पक्की मोसंबी खाल्ली आणि या मोसंबीच्या बागेमधनं आता आपल्याला हळूहळू बाहेर पडायचं आहे. तर आजचा व्हिडिओ पण आपण इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.